मंडळी, मी राज कालेकर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे म्हणजे शिमगा झाला आहे आणि गावाकडे पूर्ण शांतता पसरली आहे आणि सध्या गावाकडे काय चालू आहे हे या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जाऊयात. पण आता वाडीत चाललो आहोत आणि वाडीत पूर्ण शांतता पसरली आहे. मंडळी, इकडून गा वाडीकडे पूर्ण शांतता पसरली आणि तिथे आपण क्रिकेट खेळतो नाईट बॉक्स. आता तिथं कोण खेळत नाही पूर्ण. आता म्हणजे मुंबईकर जेव्हा आले तेव्हा खेळायचो, पूर्ण अख्खा ग्राउंड भरलेला. पण आता कोण नाही सध्या गावी खेळायला, कारण आणि गा कामाच्या निमित्ताने खेळायला पण भेटत नाही काय काय जणांना. तर मित्रांनो, आपण आता आलो वाडीत. तुम्ही पाहू शकता कोण आहे सध्या. मित्रांनो, इथं हळद लागवड केली जाते. ह्या दोन तीन शेतं हळद लागवडी केली जाते इथे. तर मित्रांनो, पूर्ण वाडी शांतता आहे. मित्रांनो, ह्या जागेला आमरे म्हणतात, आमच्याकडे आमरे म्हणतात. आणि इकडे घरात आसपास जवळपास आपण आता वाडीत आलेलो आहे आणि ही वाडीची वाट आहे, नवीन केलेली आहे. आणि हा इथे मंथनचं घर आहे आणि तुम्ही पाहू शकता मंथन काम करत आहे. मंथन आता काम करत आहे आणि पाला मंथनने पाला काढलाय. मंथन आता हा पाला काय करणार आहे?
आता आम्हाला
आंबोला टाकणार काय? आणि त्याचं काम हुरकलेलं आहे. तिकडनं वंश आलेला आहे धावत. वंश भाई हाय कर, हाय हाय हाय. आता मंथन काम हुरकतोय सगळा. हाय करतोय हाय. मंथनकडनं आता बाहेर पडला होता आणि इकडे आंबा दिसत आहेत, त्यातलं एक तरी पाडू बघू. तर काय पाडायला दिसलेलं नाही, तर बघू अजून दोन तीन दगड ट्राय करू. चुकला पाडायला, कैऱ्या पाडायला. एक तर काय पडला नाही, दगडी मारताय. पडेल काय आज तरी? एकदा ट्राय कर बंद्या, पाडावायचे दोन तरी. हा पडलं पडलं, भरपूर पडलं. काय रे पडलं? एक दोन, अजून किती पडला? फांदीच पडलीस ती. तीन आणि एक चार, चार पडले, चार भेटले. अजून म्हणत्या पाडतोय.
अजून परत मारलाय, तिथे एक छोटासा पडलाय. नाही तुम्ही बघू शकता इकडे आम्ही दरवेळीची इथे येतो आणि कैऱ्या पाडतो. तिकडनं काका आणि काकी आलेले आहेत गाडी घेऊन. आणि बघू कैऱ्या किती पाडताय. म्हणताना आता असा दोन पाडलाय ना आज, अजून दोन कैऱ्या इथं ठेवून देऊया. थांब, अजून एक पडलाय. आंबा भरपूर आहे बे. काय ग, अरे पडला.
काजिंदी दोन काही ह्याच्या बिजा टाकाय.
बदल मला दोन
काजिंदी दोन जा.
दे देऊन ये.
जा जेवण.
तर आजीना पण द्यायचे आहेत. बघू अर्ध्या खिशात आणि बाकी सगळं पाहिजेत घे अजून.
नाही बोलत तू. एक दे, एक दे अजून. मी जाऊन खातो.
तर आजीला देऊन येऊया तीन. आलो चल म्हणते. घ्या आजी,
माझी पोरं दिलं ना.
घ्या तीन. बघू उद्या येऊ परत. चल म्हणत्या. तर आता कैऱ्या पाडून झालेल्या आहेत, आता आम्ही घरी झालेलो आहे. तिकडे तर क्रिकेट खेळलो असतो पण खेळाय कोण नाही. इथं पहिला आम्ही क्रिकेट खेळायचो ओरम, आता कोण खेळत नाही कारण की सगळे मुंबईला गेलेत कामानुसार. आणि पहिला आम्ही भरपूर साफ करायचो आणि खेळायचो इथे, पण आता इथं सगळं कचरा टाकलेला आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. तिकडे आम्ही नाईट बॉक्स खेळायचो रात्रीचा. आता कोण नाही, सगळे मुंबईकर गेलेत घरी. आणि तुम्ही पा दाखवतो, इथे आम्ही नाईट बॉक्स खेळायचो. पूर्ण जाळी बिळी लावून झालेले. आणि तिकडनं बॅटिंग होती त्या साईडून, त्या अजून बॅटिंग इकडनं बॉलिंग होती. आणि काय सध्या काय आता कोण खेळत नाही. लाईट बिटी लावून ठेवलेलं, आता ते लाईट काढाय झाले, त्या घरातून लाईटिंग घेतलेली. तर बघू आता कोण खेळाय नाही. पावसाळ्यात खेळा सुरू करू आम्ही हळूहळू, कारण की पोरं कामाला जातात. आता कामाचाच वय आहे त्यांचं आणि कामाला कामाला जातात, ज्यांना वेळ भेटतो ते येतात खेळायला. आता बघू पावसाळ्यात थोड्या वेळात स्टार्ट करू. तर तुम्ही बघू शकता इथून आम्ही खेळायचो रात्री. ते बघा ला लावलेलं सगळं. तर आता आम्ही चाललो आहे घरी. आता ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हां, मी तर जाता तर एक पाचशे सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहोत, तर मित्रांनो पाचशे सबस्क्रायबर करून द्या लवकरात लवकर. तर चला तर मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.